यावेळेस सुद्धा हे चौथ्यांदा मम्मीने हे सगळं सामान माझ्यासोबत दिलेलं आहे. तर मम्मी पप्पांना खूप खूप धन्यवाद. सगळ्या बॅगेतलं मी ह्या 3 बॅगेत सामान केलंय. आता दाखवा तिथे, हाय करा. हाय फ्रेंड्स, नमस्ते. मी अपर्णा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aparna Lugade Nawale. तर फ्रेंड्स, आता आम्ही कोरियामध्ये येऊन एक आठवडा झालेला आहे. फ्रेंड्स, मी फटाफट चालू करते. तर सगळ्यात आधी आहे फरसाण, एक गुलाबजामुन प्रीमिक्स, बदाम, खजूर आणलेला, कोल्हापुरी चटणी आणली आहे, शेंगा चटणी फेमस, चिंच आणलेली आहे, हिंग आहे, जिरा पावडर, पिस्ता, अंजीर आणलेला आहे, गुळाची पावडर मनुके. तळण्यासाठी मी छोटीशी कढई आणली आहे, केसर, कोलगेट, बारीक शेव, काजू, आवळा कॅन्डी, सोलापुरी काळं तिखट. तर माझ्या मम्मीची ही स्पेशालिस्ट आहे काळं तिखटातली, सुक्या मिरच्या, लोणचं आणि तेल, बासमती राईस. आणि हा एक बासमती राईस असा आम्ही 20 किलो घेऊन आलोय. त्यातलं 5 किलो आमचं एअरपोर्टवरच काढून घेतलंय, कारण की वजन जास्त झालं होतं. हे आहे चहापत्ती, कॅलेंडर. निघायच्या वेळी लास्ट टाइमला लक्ष्मणजी जाऊन घेऊन आले हे कॅलेंडर, कालनिर्णय. तर आपल्याला आता वर्षभर सण कधी कधी आहे ते कळेल. इथे आहे हे मामांनी खास कोथिंबीर लावायला दिलेली आहे मला, हे धने, डिकमल पावडर हे माझ्या मैत्रिणीने मागवलंय, 2 किलो रवा, बडीशोप. हे माझ्या सासूबाईंनी फळभाज्या किंवा भाज्यांचे सगळ्या मला बिया त्यांनी दिलेले आहेत. हे सुद्धा माझ्या मैत्रिणी इंद्रायणी तांदूळ मागवलंय. सासूबाईंनी खास तिखटवाली मिरची पावडर मला त्यांनी होममेड करून दिलेली आहे, घरकुल मसाला. हे वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही बडीशोप घेऊन आलेलो आहे. त्यांची नावं आहेत तर मला तर लक्षात नाहीये, जवळ नंतर दाखवते. तूर डाळ, मावशीनी, मी तुम्हाला म्हणलंच माझ्या भावाचं लग्न होतं, तर लग्नामध्ये रिटर्न गिफ्ट म्हणून त्यांनी हे दिलं होतं. 4 प्रकारचे फोक घेऊन आलोय. 2020 स्कायूसाठी स्कायूने अर्धे संपून टाकलेले आहे. विक्स, वॅसलीन आणि सगळ्या प्रकारचे मेडिसिन घेऊन आलेलो आहे. हे बिस्किट, ही आहे उडदाची डाळ, इथे आहेत उडदाचे पापड, हे पोहा, सांडगे जे की मम्मींनी खास त्यांच्या हाताने बनवून पाठवलेले आहेत. हे मटकीची डाळ, हे डेसिकेटेड कोकोनट. मागच्या वेळेस माझं 1 किलो खोबरं अख्ख्या अख्ख्या वाट्या काढलेले, त्यामुळे मी ह्यावेळेस खिसलेला खोबरं घेऊन आली आहे. डाळे, शेंगा, इथे पण शेंगा भेटतात पण इथले जरा खाऊट लागतात, म्हणून मग हे आपल्या इंडियातले मी घेऊन आले. आणि हे आहेत शाबू. शाबू आमच्या स्काईला आणि लक्ष्मणजींना पण खूप आवडते. हे बघा, बघा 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 कसं आवडतंय स्कायूला. तर इथं ठेवलंय मी हे असं. आणि आता मी हे सगळं व्यवस्थित जागच्या जागी ठेवून देते फटाफट. आता आपण बघूयात कपडे, लक्ष्मणींचे आणि स्कायूचे कपडे बघूया. आणि माझा सुद्धा ड्रेस आहे, तर ते सुद्धा बघूया. बघा स्कायूचा. हा आहे माझा ड्रेस जे की मी घालणार आहे दिवाळीमध्ये. तर ते दिवाळीमध्ये तुम्ही बघा कसा ड्रेस आहे पूर्ण. तर असा हे कलर आहे, लक्ष्मणींची टोपी. तर आपण सगळ्यात आधी स्कायूचे बघूयात कपडे. तर मस्त हा एक हुडी टाईप शर्ट आहे, स्वेट शर्ट आहे हा. टॉप काय दाखवू आपण त्यांना, दाखवू दे सर सर तिथं आपण दाखवू त्यांना ग. हे घे डॅडाला दाखवू जा. ही त्या क्रॉप टॉप वर घालायला ही आहे शॉर्ट्स, शॉर्ट्स स्कायूची शॉर्ट्स शर्ट आणि ही आहे पॅन्ट. तर असं आहे, दिसलं का नाही माहित नाही. तर फ्रेंड्स हे स्कायू मध्ये मध्ये करते धरे. जावा आता स्कायू हे घेऊन जावा, ह्याच्यात टाका, ह्याच्यात भर, हे सगळं त्याच्यात भर. हे लक्ष्मणींचा टॉवेल, ही पहिली जीन्स, असा कलर आहे मस्त लाईट ब्लू, ज्याला मागे असं इलास्टिक टाईप आहे, अँकल लेंथ पॅन्ट आहे. आणि हा आहे शर्ट जो की खूप स्ट्रक्चर पण खूप भारी आहे, अंगावर घातल्यावर खूप मस्त लुक येतो. तुम्हाला मी जवळून दाखवते नंतर. ही आहे दुसरी पॅन्ट जी की आहे ब्लॅक, ही सुद्धा सेम पॅटर्न मध्ये आहे, इलास्टिक आहे, याला अँकल लेंथ आहे. ही तिसरी पॅन्ट जी की आहे ग्रे आहे. चौथी पॅन्ट लाईट ग्रीन कलर आहे, पिस्ता कलर आहे हा दुसरा शर्ट. तर मस्त ऑफर चालू होती, बाय 3 गेट 3 ऑफर चालू होती. सगळे प्रत्येक आपल्याला 4000चं आयटम आहे हा, प्रत्येक 4000चा आयटम आहे. 12,000 वर 12,000ची शॉपिंग फ्री भेटली. तर अशी आहे आमची इंडियातली शॉपिंग. यावेळेस सुद्धा हे चौथ्यांदा मम्मीने हे सगळं सामान माझ्यासोबत दिलेलं आहे. तर मम्मी पप्पांना खूप खूप धन्यवाद. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.